आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण दर शनिवारी लाईव्ह येत असतो. तुम्हाला लाईव्ह बाजार दाखवतो की बाजार कसा भरला आहे, बाजारचा दर काय आहे, कुठल्या प्रकारच्या गायी आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं एडिटिंग नसतं, व्हिडिओ कट नसतो, जे आहे ते तुमच्या समोर असतं. एखादा लाईव्ह व्यवहार आपण दाखवतो. तर सर्वप्रथम सगळ्यांना हाय, हॅलो, राम राम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हरी मित्रांनो. तर आजचा बाजार बघू शकता तुम्ही. आता आपण पूर्ण धावणार. सुरुवातीला आपण टॉपच्या गायी कव्हर करतो नेहमीप्रमाणे. तर टॉपच्या थोड्या गायी बघू, त्यांच्या किमती कशा आहेत. त्यानंतर एक विकलेली गाय आहे, अ, गुलाल पडलेली, ती काय दराने विकली गेली, म्हणजे बाजारचा दर काय पडलाय ते पण बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अ, जे आपले शेतकरी मित्र आहेत ज्यांना गाय खरेदी विक्री अ, करण्यामध्ये इंटरेस्ट आहे किंवा आपल्या गोट्यात गाय घ्यायची पण बाजारला येणं पॉसिबल होत नाही, दर काय, रेंज काय चालू आहे हे माहिती करून घ्यायचं आहे, त्या लोकांना आपण हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर सुरुवातीला आपल्या समोर एक गायीचा व्यवहार चालू आहे बघा इथं. अं, दावं सोडलेलं आहे, गाय फिरवून दाखवायला चालू आहे. मोठ्या मापाची गाय, हत्तीसारखी गाय आहे. <clears throat> Order बघा, चारी सड बघा कशी आहेत, एकदम मस्त. तर आपण ती किंमत आणि माहिती थोडी विचारू. कशी शेट दाताला?
कडदात करते जरा.
दाताला कडदात करते. आणि दूध हिचं
दूध आहे चौदा लिटर एका टायमाला, अठ्ठावीस लिटर दोन टाइम.
अठ्ठावीस प्लस ची गाय आहे आणि एकदम तयार आणि मोठ्या मापाची गाय आहे बघा. काय दर सांगितला तिचा?
म्हणजे एक दहा सांगायचं.
सांगायला एकदा व्यवहार चालू आहे, बघू आपण कसं होतंय. एकदा सांगितलं, कमी जास्त होते.
बोल ना.
नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी पंचेचाळीस पंचावन्न.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी पंचेचाळीस पंचावन्न. अठ्ठावीस लिटरची गाय आहे, एकदम हेल्दी मोठी. एक दहा सांगितले, अजून आठ ते दहा दिवस गाय घेईल बघा. शिरांचं जाळं कासावर आहे आणि व्यवहार इथं चालू आहे. समोर ते दोन माणसं दिसत आहेत, त्यातला तिथं व्यवहार चालू आहे गाईचा. तर काय दराने जाईल
बारीक करायचे.
या. कशी दाताला?
सहा हजार.
सहा दात गाय आहे बघा. ही पण मोठ्या मापाची गाय आहे.
पाठीमागणी.
पाठीमाग नाही धावतो. काय दूध? दुसऱ्यांदा आहे आता.
दहा अकरा पिळ्याला.
पहिल्यांदा दहा अकरा पिळी, आता दुसऱ्यांदा आहे बघा. एक नंबर ठेपा बसलाय. बारा बारा आरामशीर पिळते.
सहज बारा लिटर पिळत.
एकदम तयार वासरू आहे. दाताला सहा दात झाले आता.
सहा हजार.
काय सांगता किंमत?
सांगायला एक पाच.
एक पाच. एकदम व्यवस्थित, कमी जास्त होते.
होय, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त.
नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर सदोतीस पंचावन्न डबल झिरो.
एकोणऐंशी बहात्तर सदोतीस पंचावन्न डबल झिरो. काका आहेत बघा, बावीचे आहेत. मोडनिंब बाजारामध्ये आले की कधी पण कॉल करा, तुम्हाला चांगल्या खात्रीशीर गाई इथं मिळतील.
नाजूक. एकच आहे काका?
दिल्या दोन विकल्या. दोन विकली, दोन विकले.
दोन विकल्या. कशा दिल्या?
एक विकली पासष्टला आणि एक पंच्याहत्तर.
पासष्टला. पासष्ट पंच्याहत्तर ला गेल्यात, पण ही गाई टॉपच्या असल्यामुळं राहिले. गाय बघून किमती आहे त्या, पण सरास दर आपला साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तरचा दर आहे आणि मोठ्या गायांना चांगला दर. आता आपण तो गुलाल एक पडलाय, तो गुलाल एक घेऊया. एक ताजी वेलेली आहे. अं, एक पाच एक दहा ही, अं, सरास सांगण्याची पद्धत असते मित्रांनो, पण विक्री आपली सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास, साठ पासष्टच्या आसपास बाजारचा दर आहे. तर तिथे एक आपलं गुलाल पडलेली गाय आहे, मालक पण असेल तिथं, सावलीला घेतली आहे गाय उन्हातनं. काय दराने विकली आपण बघूया. त्यापूर्वी आपण कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या जवळच्या बाजारामध्ये कसा दर आहे ते पण सांगा. तुम्ही घेतल्या का?
हा.
कुठलं गाव?
खंडाळी.
या की गाय कशी. लकीली आपल्याला मालक मिळालेत, खंडाळीवरनं आलेत बघा. अं, घरी गोट्यात किती गाय आहेत?
पाच आहे.
पाच आहेत त्या. ही सहावी टाकली आता. हे कशी दाताला?
साई जाते.
सहा दात झाली, म्हणजे दुसऱ्यांदा आता.
हा.
दुसरं वेत आहे बघा, सहा दात झालेलं आहे. किती दूध देईल?
अकरा बारा अकरा बारा.
अकरा पिळल, अकरा बारा पिळलच आरामशीर. शिरा दिसतात तुम्हाला पूर्ण कासावरती, बघू शकता. पाच गाय आहेत, ही सहावी गाय गोट्यामध्ये.
हा.
खंडाळीचे मालक आहेत बघा. कितीला घेतली?
ऐंशीला व्यवहार.
ऐंशीला घेतली. कशी मिळाली? स्वस्त का महाग? मापात मिळाली, रेंजमध्ये मिळाली.
काय रेटचं ना मापात.
आणि अं, सहा दात आहे, दुसरं वेत आहे, ऐंशीला घेतली आणि अकरा बारा अकरा बारा पिळल. आणि जास्त प्युअर आणि जास्त हे पण नाही, हिला ऊन वारा पाऊस सगळं सोसण्यासारखी गाय आहे. अं, बांडा बुंडा कलर आहे. सगळ्यात महत्वाचं हे असतं आपल्या भागामध्ये की जास्त ब्रीडची गाय तुम्ही ह्या दिवसामध्ये जर नेली तर नक्की आजारी पडणार गाय वेल्यानंतर. पण ही जी आता तुम्हाला कलर पॅच दिसतोय आणि शिंगाला पण शिंगटी गाय आहे, ही तुम्हाला दूधच देणार. कुठल्याही वातावरणात तुम्ही टाकलं तर तिथं मॅच होण्यासारखी गाय आहे बघा. वाहन बघायला गेलेत काय? घरचंच आहे का? या लागले. एकच घ्यायची होती. बर, कशी वाटली सांगा. ऐंशी ला घेतल्या बघा, ऐंशी. तर बघा एक हा बघा जातवान पॅच कलर, त्याच्यासाठी सावली घरा चालू आहे. निवारा आता जशी तुम्हाला गाय असेल, समोर तुम्हाला गाय दिसते, बारा तेरा बारा तेरा लिटर पिळल. कलर पॅच बघा एकदम नाजूक आणि तिला निवाऱ्याशिवाय जमत नाही, तर बाजारामध्ये त्याची काळजी मालक घेत आहेत, तिला निवारा करतायत. आणि हा बघा एफ वन कलर आहे. कधी कधी जातीवर पण काय नसतं, पण जर तिची कास ऑर्डर जर चांगली असेल तर ते दुधाला कधीच कमी पडणार नाही. बरोबर का? एफ वन आहे कलर, हो. एफ वन कलर आहे बघा.
पण ऑर्डर बघा कसे एकदम फुल फुल बारा बारा आरामात पिळणार, गाई आजारी पडणार नाही, काय नाही. त्याच्यामुळं कधी कास बघून पण गाई घ्यायला लागते, कधी मेंढ कशी असते, पण जर जात कातन जर बघून तुम्ही घेतली तर तिला कास जरी नाही दिसली तरी ती दूध देते. आणि नवीन आता ज्या ब्रीड आलेल्या आहेत, एबीएस असेल, डेन्मार्क असेल, त्यांच्या कासा तुम्हाला नाही दिसणार, पण ब्रीड जर असेल ते शंभर टक्के तर तुम्हाला ते दूधच देणार. तीस प्लसच्या गाई तुम्हाला दूध देणार जरी कास नाही दिसली. अजून एक इथं लाईव्ह व्यवहार चालू आहे. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. धन्यवाद आदिनाथ सागर. सांगोल्यावरनं बघताय, सोलापूरवरनं बघतायत बघा. आपण कुठून लाईव्ह बघताय सांगा. आता आपण हा बाजार कव्हर करतोय, हा माढा तालुका मोडनिंबचा बाजार आहे सोलापूर मधला. चेक करून घ्यायला चालू आहे. बहुतेक व्यवहार झालेला आहे. व्यवहार झाल्यानंतर गाईचे चारी सडक पिळून बघितले जाते. चालू आहेत का बाबा, व्यवस्थित आहेत का?
आणि गायची अडचण नाही तिला काय तेव्हा.
झाला का व्यवहार?
चालेल चालेल.
चालू आहे, चालू आहे. काय सांगितलं?
सांगायला पंच
पंच्याहत्तर सांगितलं. दाताला तिसरा असेल, तिसऱ्यांदा बघा.
जुळली तिसऱ्यांदा
दहा अकरा दहा अकरा दूध देईल.
पुन्हा अकरा बारा पिळलेली.
शिवली बघा.
शिवा शिवा मत
अभिजित शेटफळ मधनं बघतात बघा. शिवाजी पुणे, धन्यवाद. शिवाजी गाडगे, अभिजित पुजारी. कितीला तो गुलाल पडलेला ऐंशीला झालाय. ती पंच्याहत्तर सांगतात, पण चालू आहे घासाघीस. पण आपल्याला लगेच कळेल आता थाप पडल्यानंतर की ऍक्च्युअल कितीला गेली. शिवली
या इकडे
कशी झाला?
छप्पन हजार
छप्पन हजाराला गाय शिवली बा.
साडे छप्पन
छप्पन पाचशेला व्यवहार झाला.
वर पाचशे लावलं देत नव्हतं थोडं पाचशे लावलं.
बरोबर.
काय सचिन तुझ्या ह्याच्यावर काय अडचण नाही.
छप्पन हजार पाचशेला वीस लिटरची गाय तुम्हाला, तिसऱ्या व्यताची गाय. म्हणजे बाजार बघा कसा आहे. छप्पन पाचशे. कसा वाटली किंमत कमेंट करून नक्की सांगा.
हा बोला की.
नंबर घेऊ
मारतो लगेच एका मिनिटात.
छप्पन हजार पाचशे. शेड अजून किती आहेत गाय?
चुलते आपली.
बर, नंबर सांगा की तुमचा.
घ्या की. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी ब्याऐंशी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस. पण छप्पन हजार पाचशेला वीस लिटर कॅपॅसिटीची गाय. फक्त अं, जात वात आणि हे आजारी पडणार नाही, एकदम हेल्दी.
ना अजिबात नाही, दगडाने काय.
आपल्या भाग आपल्या भागामध्ये ह्या टेम्परेचरला मॅच होणारी गाय बघा.
हम्म.
आणि एकदम मापात दरात दिलेले आहेत. सकाळपासून किती विकले? पहिले पहिले कशी विकले?
दोन विकल्या. पहिले ती बी एक पासष्टला ऐकली आणि एक साठला.
एक पासष्टला विकले, म्हणजे साठला विकले. तिसरे आता साठ पासष्ट आणि छप्पन, म्हणजे एकदम माफक दरामध्ये वीस वीस दहा दहा लिटर तर देणार आराम.
ही तिसरी. हा, मोकळ्या मनाने.
नंबर करा आणि मोडणीमध्ये कधी आला तर नक्की कॉल करा. कोबा कोब्याची दावण संपली कीच पहिल्यांदा सुरुवातीला यांची दावण असते. नाव तुमचं?
राम चव्हाण.
राम चव्हाण. क्वालिटी माल बघा, शंभर टक्क्यातली गाई. ही आपल्याला पंचावन्न पन्नास मध्ये मिळणार नाही, हे आपल्याला मिळते ऐंशी पंच्याऐंशी नव्वद. कारण हा माल बघा कसा आहे, कशी कवडी पडली, कशी नळे आहे, कशी गाय आहे, एकदम हेल्दी टव करून बघणारी गाय. तुमच्याकडे मालक पण सापडले बघा आपल्याला. किती वेळ त्याचे?
दुसऱ्या.
दुसऱ्यांदा आहे बघा आता. दाताला सहा
कडदात.
कडदात आहे बघा. एकच नंबर वस्तू, एकच नंबर गाय. बारा बारा तर आरामात पंचवीस प्लस.
पंचवीस प्लस.
कुठल्या गावचे?
मंगळवेढा.
मंगळवेढ्याकडून आली बघा. काय सांगितलं किंमत?
एक पाच.
एक पाच. लाखाच्या वरनं सांगणारच, कारण ही जी आहे शंभर टक्के प्युअर शंभर टक्क्यातली गाय. थोडी सुद्धा याला कांबळ नाही. कासाची ठेवण, घोड्यासारखी उंची, लांबी, कलर, पॅच एकच नंबर. कस काय विकायला आणली काय? आपण व्यापारी, व्यापार लाईन आहेत हा, त्याच्यामुळे आलेले आहे बघा.
व्यापारी.
तर शेतकरी सहसा एवढी चांगली वस्तू विकणार नाहीत. अं, व्यापार लाईन आहे. जर कुणाला यांच्याकडून अशाच गाई घ्यायच्या असतील तर कॉल करू शकता. कुठले बाजार करता तुम्ही?
सांगोला आणि मोरजी.
सांगोला आणि मोडणी. नंबर सांगा की.
त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव त्र्याण्णव छप्पन पंधरा तेरा.
शहाण्णव एकोण त्र्याण्णव एकोणसाठ छप्पन पंधरा तेरा. मला आता पाठीमागून गाय दाखवतो. कशी डॉक्टर
एक नंबर.
बघा, क्वालिटी माल, चौकाला बिवकाला एकच नंबर. आता जर्शी पण येते बघा, जर्शी लवर बघू शकता. जर्शी पार्टी दिसते. वीस पंचवीस हजारामध्ये पार्टी आपल्याला जर्शी मिळून जाते.
तर ही लाल माती अण्णा ढाणे कुर्डुकडे यांची दावण आहे. गाय चांगली होती शिवाय अं, बरोबर आहे गाडगे. धन्यवाद शंकर. तर पन्नास पंचावन्न पासून आपल्याला वीसच्या गाय, वीस लिटर दूध देणाऱ्या गायी आपल्याला मिळत आहेत. त्या ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत, जशी टक्केवारी गायची असेल सत्तर टक्के, ऐंशी टक्के, शंभर टक्के. नंतर आपण आता कालवडींचा बाजार करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला अ, जर्शीचा गाईचा कमेंट करून नक्की सांगा. आपण कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा. आपण अ, मोडनिंब तालुका माढा जिल्हा सोलापूर इथला बाजार हा कव्हर करतोय. त्याच्यानंतर आता आपण कालवडींचा बाजार बघणार आहे. कालवडींचे दर कसे आहेत ते बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एंड करू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. जे कोण सबस्क्राईब नसतील आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. जर्शी सोबत तुम्हाला खिल्लार पण पाहायला मिळणार आहे. तर आता आपण चालू करतोय कालवडींचा बाजार. हा एंड करून दुसरं चालू. तर आता इथून कालवडींची दावण चालू झाली. आता उन्हाळ्यामुळं बघू शकता, उन्हाळ्यामुळं बरंच खाण्याचे हाल असतात कालवडांचे. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की दूध देत नाहीत, कसं सांभाळायचं, तर बरेच लोक विकायला आणतात, काही लोक घरीच ठेवतात. त्यात ज्यांना कालवडींचा भरणा करायचा ते लोक कालवडी घेऊन जातात बाजारातून. तर सगळे खायच्या नादी लागलेले आहेत. आता समोर आता इथं बाजारातली एक चांगली दावण कालवडीची असते. तर सर्रास आपला दर काय असतो कालवडींचा यांच्या इथून समजेल, आपण तो घेऊया. आता समोर एक कालवड सोडली बघा. किती महिन्याचे? सात महिन्याचं वासरू आहे बघा. कलर पॅच एक नंबर लागलेला आहे. काय सांगितलं दर आज? अकरा हजार फक्त. आज सरस अकरा ते पंधराच्या दरम्यानची बघा. जे बुंडा असेल ती पंधरा सोळा, दोन बुंडे आहे ते आणि क्वालिटीला पण चांगले आहे ते. म्हणजे जसं मी म्हटलं टक्केवारीवर असतं, ऐंशी नव्वद टक्के शंभर टक्क्यातले. तर हे तुम्हाला दिसतंय हे शंभर टक्क्यातलं आहे, ते थोडं कमी आहे. आणि हे जे शिंगट आहे हे पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यातलं आहे. तर दहा अकरा पंधरा म्हणजे एकदम माफक दरामध्ये आपल्याला कालवडी इथे मिळतात. दावण मोडणीमध्ये तुम्ही बाजाराव्यतिरिक्त जरी आला तर तुम्हाला ह्या दावणीला कालवडी मिळणार आहेत. दहा पंधरा हजाराला चांगल्या कालवडी तुम्हाला इथे मिळतात. नंबर सांगायचे.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. आणि ह्यांच्याच दावणीला जे खिल्लार प्रेमी आहेत आपल्या आय डी वरचे, तर तुम्हाला इथे एक कालवड दिसतंय. अं, काजळी कोस कालवड आहे बघा. दिलं तर जवळजवळ दोन बाजार आपण हिचे व्हिडिओ टाकत होतो. कालवड एक नंबर आहे. कसं दिलं?
साडे अकरा.
साडे अकरा हजाराला दिलं बघा. कालवड दाखवतो तुम्हाला. जरी तुम्हाला अजून आता हे तर विकलेलं आहे, पण ज्या लोकांना घ्यायची इच्छा आहे किंवा आपल्या दावणीला आपल्या घरापुढे अशी एखादी लक्ष्मी असावी, ते कसं होतं, अ, बरीच लोक कधी व्यवहार करत नाहीत, पण सांभाळण्यासाठी एवढं कोण आता देत नाही, तर एखाद्याला थोडे पैसे देऊन विकत घ्यावं लागतं आपल्या घरापुढं व अ, आणण्यासाठी. तर अ, अकरा हजाराला दिले बघा, भारी. आणि हे त्यांनी घरी सांभाळायला ठेवलेलं आहे. हे प्युअर काजळे, एकदम शांत समाधानी. आता अजून थोड्या कालवडी आपण बघूया की प्रत्येक अ, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर असतात कालवडींचे, वेगवेगळे कलर पॅच असतात. जसं आता ही तुम्हाला दावण दिसते, ही दावण अजून थोड्या हाय रेंज मधली आहे, पण जात तुम्हाला इथे शंभर टक्क्यातली मिळणार. बघू शकता कवडी कशी पडली आहे कालवडावर.
आधी ह्यांचं घ्या.
त्यांचंच घ्यायचं आहे. तर जवळजवळ पाच सहा आहेत कालवड्या,
पाच
पाच कालवड्या आहेत आणि सगळ्या बुंड्या बांड्या कलर पॅच मधल्या आहेत बघा. काय दर राहील आज? ते एकदम कडेच तीस, हे मधले
तीस पंचवीस
पंचवीस हजाराचे. ते तीस पंचवीस, हे काळा आहे म्हणून याला वीस हजार, कारण कुठलाही पांढरा टिपका नाही, काळ्यामध्ये येते.
वीस वीस
हे पंचवीस हजार.
पंचवीस
एकदम हे, अ, जास्त खराब नाही, जास्त चांगलं नाही, एकदम चांगलं आणि शंभर टक्के पॅच मधलं क्वालिटीच. आणि त्याचं पंधरा हजार.
ते पंधरा.
बघा बरोबर, अ, जशी वासरं आहेत तशा किमती मामाने लावलेल्या आहेत. मामा कुरडूचे आहेत. नाव सांगा की.
सर्जेराव गाडे.
सर्जीराव गाडे. प्रत्येक बाजारी आपली इथं दावण असते कालवडींची. नंबर नंबर मी तुम्हाला टाकतो नंतर. अ, यांचे अ, मुलगा नाही येत, पण वासरं तुम्हाला इथं चांगली मिळतील. तपासून मोठे असली तर तपासून पण दिले जातात.
हा, तपास पिशवी तपासून.
पिशव्या चेक करून तुम्हाला वासरं इथनं मिळणार आहेत. तर कसे वाटतात बघा, दर बघा पंधरा हजारापासून तीस हजारापर्यंत यांनी किमती सांगितल्यात. पण अ, ज्या मोठी कालवड आहेत ती माझ्यावर येण्यासारखी कालवड आहेत, त्याच्यामुळे तो दर सांगितलेला आहे. कुणाची आणली? होय, बरं बरं. बांधा, लय उशीर केला हो का? आज मोकळंच आहे बाजार, काय आज गर्दी नाही बाजारात. बघा कशी तिथे एक व्यवहार चालू आहे, तो व्यवहार कसा चालू आहे ते आपण बघू.
हा
पाचशे एक हिने चावा लागलाय हो.
ए रुपये कमी घेणार नाही.
काय लागा नऊ बरं तीन कमीला तीन कमीला राहू दे.
बोलतो ए देऊ कशाला? हा ए सत्तेचाळीस ला. हा सत्तेचाळीस ला. हा सत्तेचाळीस ला. देऊ का?
त्यावर न- वर नाही.
ए, आज तुम्हाला काय डोकं आहे का?
पाचशे दलाली मागितली तुम्हाला.
सत्तेचाळीस ला कालवड आहे,
हा चौसा आहे दातात.
दाताला चौस, पहिल्या वेताचं कालवड आहे. आणि किंमत बघा
या की मागणं बघा वास.
सत्तेचाळीसचा व्यवहार चालला राव. म्हणजे काय
आमचं बघायला पाहिजे होतं.
हा?
चांगलं चांगलं पैसे आहे.
चांगलं चांगलं.
पेला बिपेला बघा सगळं.
हम्म,
घ्यायचं का वासरू? घ्यायचं का? हा, घ्यायचं का वासरू? वासरू परत मला सांगायचं, वासरू पिळतंय. पन्नासलाच वासरू, वासरू मागतोय पन्नासलाच. मालक पंचावन्न.
सोडून दाखवा म्हणा.
आखा आखारीला जा वासरू, जेट मध्ये वासरू आहे. हा, चौकोन वासरू चांगलं. काय करायचं त्याला?
बघा, पहिल्या वेताचं कालवड आहे, कातणी एकदम मऊ आहे, ठेप्याला पण चांगलं लागलंय.
गायच्या जागेवर घ्यायचं का? आपल्या गावात
अजून आठ ते दहा दिवस जर यांनी टाइम घेतला तर सात आठ सात आठ लिटर आराम सहज चालत.
चालतंय. सडाला जायला
पन्नासच्या आतनं व्यवहार चालू आहे बघा. पहिल्या वेताच्या कालवडीचा आहे, काय दुसऱ्यांदा नाही तिसऱ्यांदा नाही.
घेऊ का वासरू? घेऊ का?
सत्तेचाळीस पाचशे जवळपास अठ्ठेचाळीस पर्यंत व्यवहार होईल.
वासरू चांगला खडाचा आहे दगडात.
शिवलं बघा. तर दोन लाईव्ह व्यवहार आपण कव्हर केलेत.
लय काय ना.
तर दात चेक करून घेतील आता.
तिथंच काय बघायचे बघा.
चौगुले कोल्हापूरवरून बघतायत.
काय करीत नाही.
हाय हॅलो नमस्कार. अनिल काळे मोडणीमधनच बघतायत. तर
काय म्हणतो तुम्हाला बाजारात
अठ्ठेचाळीसच्या आसपास व्यवहार पन्नासच्या आतनं झाला बघा. एक नंबर, किती शांत समाधान कालवड आहे बघा. कुठल्या प्रकारचा भाला नाही काय नाही, एक नंबर उभा राहिले.
असलं असलं मग ते तेलगड
कसलं गरीब वासरू आहे राव, मस्त. कसं झालं
कमी आहे. पाचशे द्या अजून.
तर कसा वाटतोय लाईव्ह व्यवहार, लाईव्ह बाजार, कमेंट करून नक्की सांगा. कारण बरं कोण लाईव्ह दाखवत नाही तुम्हाला, प्रत्येक वेळेस एडिटिंग करून दाखवलं जातं. तर अठ्ठेचाळीस हजाराला हा व्यवहार झालेला आहे. तर त्या कालवडीचं थोडं आपण एवढे एक दावण बघू आणि एंड करू. काय सांगितलं? काय सांगितलं? काय सांगितलं कालवडीचं किमती?
किमती सांगितलं वीस हजार तुझं.
दोईचं वीस हजार.
हा.
बघा, काळी बांडी कालवड आहे ते, दोईचं वीस हजार सांगितलं. कुठल्या गावची मामा?
पिंपळ खोट्यात.
पिपळकुट्याची कालवड आहे ते. जे माढा तालुक्यात आहेत किंवा जवळपास आहेत त्यांनी नक्की फोन करा. आज बाजारात जरी नाही विकलं तरी घरून घे घेण्यासारखे आहेत कारण मोठे आहेत कालवड. दहा दहा हजाराला. नंबर सांगा की मामा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पंच्याण्णव सातशे त्रेचाळीस.
झिरो पंच्याण्णव सातशे त्रेचाळीस.
वीस ला जोडी सांगितल्या. कशी वाटते?
कमी कमी जास्त होते ना.
कमी जास्त अजून होईलच की. आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि मामांना ऑनलाईन विसार सोडून घेऊन जाऊ शकता. हेल्दी कालवड आहे ती. चार चार सोड्या ती दोन्हीला पण. कुठला बट्टा नाही. तर असा दर आहे बघा. ती महाग असणार ती बांधले पिकअप ती का आपल्याकडचंच आहे? कसं दिलं? कसं कसं घेतलं तर?
घेतलेले तेरानी चौदानी.
तेरा चौदा हजाराला घेतलंय बघा. कसा आहे कलर पॅच? तर एकंदरीत घेणाऱ्यांसाठी मोडनिंब बाजार हा स्वस्त आहे. लोकांनी यावं अं, आणि गाई कालवडी घ्याव्या. विकणाऱ्यांसाठी मी म्हणेल अं, थोडं नफ्या तोट्यात जाणार आहेत विकणाऱ्यांसाठी, पण घेणाऱ्यांसाठी चांगला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय किसान, जय शिवराय, जय शंभूराज.